श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. येत्या 5 ऑगस्ट 2024 पासून पवित्र धार्मिक असा श्रावण मास आरंभ होत आहे. या श्रावण पर्वकाळात भगवान शिवांची, भगवान विष्णूंची, श्री कुलदैवत कुलदेवी सेवा आपण करणार आहोत आणि शंकरांच्या पिंडीवर किंवा रुद्रयंत्रावर आपण अभिषेक कसा करायचा, अभिषेक केल्याने त्याचा आपल्याला काय फायदा होतो आणि शंकराच्या पिंडीवर आपण रुद्राभिषेक सेवा का करावी हे आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. भगवान शंकर हे कुबेराचे स्वामी किंवा मालक आहेत. ज्या घरात नित्य भगवान शंकरांची सेवा होते तेथे आर्थिक स्थैर्य लाभते, कर्जबाजारीपणा कमी होतो. म्हणून आपण शंकरांच्या पिंडीवर रुद्राभिषेक करायचा असतो. रुद्रवाचन करत असताना भगवान शंकरांच्या पिंडीवर केला गेलेला अभिषेकाचे तीर्थ म्हणजे अमृत समान आहे. सर्व प्रकारच्या आधी व्याधी, रोग व दोष या तीर्थाने नाहीसे होत असतात. म्हणून जेव्हा आपल्या घरामध्ये रुद्राभिषेक होतो तेव्हा कुटुंबातील सर्वांनी हे तीर्थ अवश्य घ्यावे, त्याचा आपल्याला फरक जाणवत असतो. ज्या कुटुंबात व्यसनाधीन व्यक्ती आहेत, तसेच तापट, रागीट, हट्टी, चिडखोर मुले आहेत, अशा व्यक्तींना व मुलांना हे तीर्थ जर दिलं तर त्यामध्ये फरक आपल्याला जाणवत राहतो, कारण की त्यांच्या स्वभावामध्ये नक्कीच फरक पडलेला असतो. भगवान शंकर ही या सृष्टीचे पितृदेवता असून दररोज नित्य रुद्रपठण केल्याने पितृदोषाची तीव्रता कमी होत जाते. म्हणून घरामध्ये रुद्राभिषेक केला जातो. हा रुद्राभिषेक आपल्याला घरामध्ये शक्य असतो, कारण की जास्त वेळ लागत नाही. कारण हा रुद्राभिषेक आपण जर केला तर आपल्या घरामधील जी व्यसन करणारे लोक असतात, लहान मुलं जी तापट असतात, परत पितृदोष असतो तो कमी होण्यास मदत होते. आणि या जर सेवा आपण केल्या तर आपल्या घरामध्ये सुखशांती, समृद्धी, भरभराटी निर्माण होते. रुद्राभिषेक केल्याने आपल्या घरामध्ये जी सुखशांती नांदते आणि हा रुद्राभिषेक करण्याची संधी आपल्याला ह्या श्रावण मासामध्ये आलेली आहे. तरी सर्वांनी रुद्राभिषेक करावा. हा रुद्राभिषेक कसा करावा, रुद्राभिषेक करताना कोणकोणते मंत्र स्तोत्र म्हणावेत याचा व्हिडिओ मी लवकरच टाकेन. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.